जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांनी काल झालेल्या पालकमंत्रीपदाच्या निवडीबाबत जनमानसामध्ये दाखवलं आहे की बीड जिल्ह्याचं मंत्रिपद, पालकमंत्रीपद अजितदादा पवार यांच्याकडे राहील व धनंजय मुंडेचं पत्ता कट होईल. पण याच वेळी माननीय मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं की मीच दादांना सांगितलं की मला कुठल्याही आणि कुठल्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नको. यावरून निष्कर्ष काढायचा कसा? आणि दुसरी गोष्ट, माननीय मंत्री धनंजय मुंडे यांना वाचवण्यासाठी अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांचा काही डाव आहे का? कारण मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनाचं प्रकरण, आवादा कंपनीच्या खंडणीचं प्रकरण, या दोन्हीतले आरोपी एकच. पहिल्यांदा जी सी आय डी आणि एस आय टी या टीम नेमल्या, यामध्ये सुरुवातीला वाल्मिक समर्थक पोलीसच त्या एस आय टी आणि सी आय डीमध्ये होते. नंतर त्या तपासाचे धागेदोरे संत गतीनं चालत चालत तात्पुरता तपास काहीतरी केला असं दाखवून नंतर फडणवीसांनी त्यातले सहा कर्मचारी बदलले. नंतर नऊवरची एस आय टी सहावर आणली. नंतर पुन्हा गुर्जरला बदललं, किरण पाटील आले आणि बसवराज तेली त्याचे प्रमुख कायम राहिले. अशा वेळी आज पस्तीस चाळीस दिवस उलटूनही शेवटचा आरोपी कृष्णा आंधळे सापडत नाही, तेव्हा मुख्यमंत्री व गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांना हा तपास कटाक्षानं करायचा आहे की गोल गोल घुमवून बनवाबनवी करून आपले एकेकाळचे आणि आत्ताचे परममित्र धनंजय मुंडे, ज्याप्रमाणे करुणा मुंडे म्हणतात की ज्या ज्यावेळी मला माहेरी इंदोरला जायचं होतं त्या त्यावेळी जर धनंजय मुंडेंना काही काम असेल तर मला माहेरी नेऊन सोडायला खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यांचे परममित्र असल्यामुळं तिथपर्यंत सोडायला यायचे. यावरून शंकेची पाल मनात चुकचुकायला लागली.
एस आय टी झालं, त्याच्यानंतर सी आय डी झालं, त्यानंतर न्यायालयीन चौकशी. न्यायालयीन चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी निवृत्त न्यायाधीश टेहलानी नेमले. त्यांची जर पार्श्वभूमी आपण तपासली तर त्यांनी त्यांच्याच एका ह्याच्यात लिहून ठेवलेलं आहे आणि ते ऐकायला वाचायलाही मिळते की भारतीय जनता पक्षाचा प्रचार ते व देवेंद्र फडणवीस यांच्या काकू कसे करायचे, वेळ प्रसंगी ते पुलाखाली कसे लपून बसायचे, सायकलला भारतीय जनता पक्षाचा झेंडा घालून कसे फिरायचे. तेव्हा आणि याच टेहलानींनी ज्यावेळेस सव्वीस अकराच्या बॉम्बस्फोटातले असोत किंवा आणखी काही खटल्यातले आरोपी असोत, कसे निर्दोष मुक्त केले, तेच तर प्रकरण पुन्हा इथं होणार नाही ना बीडमध्ये. कारण ही एक सदस्यीय समिती आहे. त्यावेळेस ज्या ज्या तपासाच्या बाबी आहेत त्या त्या टेलानी कुठल्या पद्धतीने तपासतील यावर खुद्द अंजली दमानिया यांनीसुद्धा शंका व्यक्त केली आहे. तसंच बऱ्याच राजकारणी नेत्यांनी शंका व्यक्त केली आहे. पण त्यातले त्यात समाजसेविका असणाऱ्या अंजली दमानिया यांनी काही खुद्द पुरावे दाखल केले आहेत. तेव्हा हा तपास निपक्षपातीपणे होईल असं वाटत नाही. आणि शेवटचा मुद्दा, या प्रकरणामध्ये दोन वेळेस सरकारी वकिलांनी याचिकाकर्त्याची बाजू मांडायला सरकारी वकिलांनी मनाई केली. आम्ही बाजू मांडू शकत नाहीत किंवा आमचं हजर राहणं होऊ शकत नाही, असं दोन वेळा झालं. आणि त्यानंतर आता दुसरा वकील द्या म्हणून ज्यावेळेस समाजातून मागणी आली त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी उज्ज्वल निकम, जे अजमल कसाब खटल्यातले वकील होते, त्यांची सरकारी वकील म्हणून नियुक्त करण्याचा सुतोवाच केला आहे. जर उज्ज्वल निकम या खटल्यामध्ये बाजू मांडायला लागले तर खरंच संतोष देशमुखांना न्याय मिळेल का? तुम्ही म्हणाल काय झालं, नामांकित वकील आहेत, सर्व सर्व आहे, पण हे कालच भाजपाच्या आश्रयाला आलेत असं नाही. यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूकही लढवली, त्या दणदणीत त्यांचा पराभवही झाला. पण उज्ज्वल निकम यांचे सुपुत्र शे धनंजय मुंडेचे वकील आहेत आणि तेही सरकारविरोधात.
तर मुलगा जर धनंजय मुंडेची बाजू कोर्टात मांडत असेल तर त्या ठिकाणी उज्ज्वल निकम खरंच संतोष देशमुख यांच्या लेकरं वैभवी व विराज यांना न्याय देतील का? शक्यता कमी आहे मित्रांनो. हे सर्व बनवाबनवी आहे. हे प्रकरण खूप गाजलं. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील, सुरेश अण्णा धस, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, दीपक केदार यांनी लावून धरलं म्हणून या त या प्रकरणाचा तपास इथपर्यंत आला आहे आणि या प्रकरणाचे मास्टरमाइंड असणारे वाल्मिक कराड यांना मकोका व तीनशे दोन दाखल झाला आहे. तरीसुद्धा यातून वाल्मिक कराडला सही सलामत सोडवण्यासाठी व धनंजय मुंडेंची एंट्री यामध्ये होऊ नये यासाठी जर उज्ज्वल निकमसारखे वकील दिले तर निश्चितच मदत होणार व संतोष देशमुख यांना न्याय मिळणार नाही. याचे फक्त मारेकरी म्हणून जास्तीत जास्त सुदर्शन घुले किंवा प्रतीक घुले, कृष्णा आंधळे इथपर्यंतच मर्यादित राहणार. त्याच्यातून विष्णू चाटेसुद्धा सही सलामत निसटणार आणि वाल्मिक कराड तर शंभर टक्के निसटणार अशी सर्वसामान्य जनतेची शंका आहे. तेव्हा तुम्हास काय वाटतं ते कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय.